कुड्याचे शेंगे. हे बघा, ह्या असा कुड्याचा झाड. पूर्वीच्या काळी कुड्याच्या पानावरून उसळ देत भजनवाल्यांका. ती कुड्याची पाना त्याका शेंगे लागलेत आणि ही शेंगे ना औषधी असतात, हिची भाजी करूची असता. हे बघा, मस्त कवळे कवळे असत, हे मागसून लागलेले कुड्याचे शेंगे असत. हे बघा, हे कुडो आणा, त्याचे मी शेंगे काढून घेतले, ते शेंगाची भाजी करतात. पण ह्या पानापासून पूर्वीचे लोक ना इडिये इडिये बनवत, तंबाखू घालून ह्याच्यात इडिये बांधत आणि ते ते इडिये वडीत. तर ह्या कुड्याचो ना प्रत्येक ह्याच्यात उपयोग असा. आणि ह्या कुड्याची साल असताना झाड मोठा होया, हे बघा, ह्याची साल तासून घेतली जाता आणि ती साल कडू औषधात ना बारीक पावडर करून घातली जाता. मग त्यांनी जे आपल्या पोटात जंत होतात ना, कृमी होतात, ते कृमी होणत नाही औषध खाला का कुड्याच्या सालीचा. असो ह्यो कुड्याच्या झाडाचो प्रत्येक ह्याच्यात उपयोग असा. आणि हे शेंगे असत ना हे कुड्याचे, ते खारात घातले जातात. आपण जसे आंबाडे आंबे खारात घालतो तसे हे शेंगे खारात घातले जातात.
तर नमस्कार मंडळी, मी इलय कुर्डुची भाजी काढूक भरडावर. ह्या बघा, ह्या भराडा पूर्ण. तर हय भरपूर अशी कुर्डुची भाजी रुजली. पूर्वीची माणसा असो आलो पालो खायत आणि घटमुट रवत. तर त्याच्यातली कुर्डुची भाजी मी आता काढतले आणि तुमका दाखवतले. मस्तपैकी बघा कवकवीत अशी इली कुर्डुची भाजी. ही कुर्डुची भाजी चवीक बरी असता आणि हिची माहिती मी ना तुमका करताना सांगतय काय काय उपयोग असता तो. आता ही कवळी कवळी मी मस्तपैकी काढून घेते. बघा भरपूर असा कुर्डुची भाजी आता अशी अगदी मस्तपैकी ही भरडाक रुजता. बरा हिका खत लागणार नाही, काय गोबर लागणार नाही. ही जमिनीच्या उभेन आणि पावसाच्या पहिल्या पा पाण्यान ही रुजन येता. आणि ही जून झाली ना चतुर्थी नंतर काही का गोंडे येतात. हे गोंडे सुद्धा उपयोगाचे असतात, ते तुमका नंतर मी सांगते. आधी ही सगळी काढून घेते मी. हे बघा मस्तपैकी अगदी सुंदर कशी आधी बघा किती भरपूर रुजली आहे. बरा हिका पैसे घालूक नको, काय करूक नको, वरा गोई भरडार यो गया व्यायाम जाता मस्त चलता चलता आणि भाजी आपणाक गावता. वातियारा अळू म्हणजे तुमका त्या दिवशी मी तेरा करताना दाखवलेलं आहे बघा. वातियारा म्हणजे धावरा अळू असता, ह्याचं नाव धावरा अळू. तर ह्या ना जसा त्याचे मुंडले जातात, पाळा जातात ना, तसा ह्या रुजत जाता, म्हणून हे कारण धावरा अळू असं नाव असा. आणि हे थंड असा त्यामुळे वात वाढवता, म्हणून ता खाताना असा नियमातच खाऊ या भरपूर असा. आणि बघा कलमाचा झाडा म्हणजे आंब्याचा झाडा, त्या आंब्याक खप घातलेलो, त्या खपावर इलेला आहे. हे बघा हे असं चिबडाचे यान असे दिसतात, लाईनीत लावलेले असं संपूर्ण. ते बघा तिकडे तिकडे त्यांका लागतात चिबूड. आणि चिबूड लागले ना का तुमका दाखवूया हे का चिबूड लागतात कसे ते. तर काही शेतकरी असत ना ती चिबडाची शेती करतात, म्हणजे व्यापार करतात भाजयेचो, चिबडांचो. भाजी घालतात, चिबूडही घालतात.
ही बघा भरडा रुजलेली कुर्डूची भाजी घेऊन येलं. ही तो एक प्रकार असा लाल भाजी सारखो. ह्या भाजयेत काय घालूचा नसता. ही भाजी मस्त शरीराक थंड असता, उष्णता कमी जाता आणि ही भाजी खावची असता कुर्डूची. वर्षातून एकदा ती रुजान येता. तर ह्या भाजयेचो उपयोग काय असता आणि तो तुमका मी नंतर सांगतोय. आता ही मी दोन पेटी भरपूर असे काढून घेऊन इलय, भरपूर रुजली या भरडावर आमच्या. तर आता करूया चला. ही बघा ही भाजी मी भरडा असून घेऊन इलय, धुलय स्वच्छ धुलय म्हणजे आता ती धुलय ना, ही माका जी भाजी होई पाना पाना कवळी भाजी ती मी काढून घेतले आणि परत एकदा म्हणजे परत दोन तीन वेळा धुतले, कारण हेका माती असता, भरडावरची भाजी असता ही. हिका खत घातलेला नसता. ही भाजी ना जमिनीच्या उभेन आणि पावसाच्या पाण्यान रुजान येता ती. आणि जून झाली ना भाजी म्हणजे गणपती नंतर ह्या भाजयेक ना गोंडे येतात, पांढरे गोंडे असतात बघा लांबट. ते गोंडे ना औषधी असतात, म्हणजे त्याच्यातला जा बी असताना त्या मूतखड्यावर उपयोगी असतात. त्या बी काय करायचा, ते गोंडे म्हणजे फुलले ना गोंडे लागले ते गोंडे हाडायचे, सुकवायचे. त्याच्यातला बी ना लाल भाजीच्या लाल भाजीच्या बियासारख्या सेम बारीक असता काळा बी. तर त्या बी ना जेका मुतखडो असा ना त्याच्या घरात त्या साठवून एक असायचा, म्हणजे एका डबियेत तरी म्हणजे साठवून ठेवायचा. आणि त्या काय करायचा, ज्याचो मुतखडो चाळवता रात्री चमचोवर भिजत घालायचा एक ग्लास पाण्यात आणि सकाळी उठल्याबरोबर ना उपाशी पोटी ता बी आपण आपल्या पोटात घ्यायचा. मग असा करून समजा आठ दिवस जरी तुम्ही केलात ना तरी तो मुतखडो असताना तो खडो जो असता तो विरघळान जाता, म्हणजे तुटान जाता. आणि खरी गोष्ट असा ही मुद्दाम तुम्ही जर कोणा मुतखडो असलो तर तुम्ही करून बघा. आणि आम्ही काय करू लहानपणी, आमच्या लहानपणी देवदिवाळी असता त्यावेळी म्हणजे तो गोठो वर्णन करतात, देवदिवाळी साजरी करतात कोकणात. आणि ज्याची गोरवा असतात, गाई म्हशी असतात ना, बैल बिल, त्याचो एक वाडो असता. वाडो म्हणजे गोठो, आम्ही वाडो म्हणतो कोकणात, तो गोठो असता. त्या गोठ्यात गाई म्हशी आपण बांधतो. तर ती दिवाळी साजरी करूची असता, म्हणजे पोळी काढतो गोठ्यात ना शेणाचो म्हणजे त्या गोरवांच्या शेणाचो गोठो तयार करतात असो तो आम्ही तुमका करून दाखवू दिवाळी इली काय. आणि त्या गोठ्यात ना असे ते तुरे लायतात शो म्हणून, म्हणजे ह्या कुरडूच्या भाजीचे गोंडे. तर आम्ही ते असे लहानपणी आमका हाडूक सांगत फरडावचो कुरडूच्या भाजीचे गोंडे, म्हणजे त्यावेळी तो तो शो होतो. आणि आता झाला प्लॅस्टिक, कारण प्लॅस्टिकापासून म्हणजे खूपच प्लॅस्टिकाचा वापर जाता. आपण गणपती असलो तरी त्या म्हणजे गणपतीच्या सीझनात प्लॅस्टिकचे गोंडे काय काय लावतो, कारण आता प्लॅस्टिकावर चाललेला असा. कारण माणसं आता नवीन नवीन एक एक प्रथा करतात. म्हणजे ह्या भाजयेचा मी एक तुमका हे सांगलंय, महत्व सांगलंय. आणि भाजी आरोग्याक खूप बरी असता.
ही भाजी खाऊची, कारण ह्या भाजयेक पैसे पडणार नाही. ही भाजी आता शहरांनी सुद्धा विकूक येता. जे मोठे मोठे बाजार असतात बघा भाजी मार्केटात, त्याच्यात सुद्धा ही मुंबई वगैरे सुद्धा मिळता. हय कुडाळात गावठी बाजार भरता त्याच्यात सुद्धा असता, खंय वेंगुर्ल्याक असता, सावंतवाडीत असता. गावठी भाजी सगळी विकूक येतात, कारण आता लोक मुद्दाम गावठी भाजी खातात. मुळ्याच्या भाजीसारखं मुळं असतं बघा, असं बारीक पानाची असता, अशी मोठी पानं पण जातात. आणि आता काय करतात माहिती आहे लोका, म्हणजे भरडा जी असतात ना ती आम्ही काजी आंबे असे लावलेले असतात आणि त्याच्यात रान येता, म्हणजे त्याच्यात भाजी असता आणि खूप प्रकारचा रान असता. त्यामुळे लोक काय करतात, औषधा मारतात, चार मराची म्हणजे रान मराची औषधा मारतात. त्यामुळे ह्या सगळा आता नष्ट जायत चाललेला. थोड्या दिवसांनी या दिसाचा सुद्धा नाही आमका, म्हणजे पुढी पुढची जी पिढी आहे ना ती काय असला काही दिसाचा नाही. म्हणून तर असा ना तो उसर आपण खाऊन घेऊ होया. भाजी ना मी आता कवळी कवळी निवडून घेतोय, म्हणजे कुटून घेतोय आणि कुटून झाल्यावर धुवून बिवून झाल्यावर चिरताना तुमका दाखवते मी. ही बघा, ही मी कुटून घेतलं आणि स्वच्छ धुवून घेतलं. ही आता मी बारीक चिरून घेतोय. ही भाजी जरी तुम्ही टोपलीवर हाडून केलात ना तर, तर ती भाजी म्हणजे खूप आव हे होता, जास्त होणार नाही भाजी, म्हणजे ती कवळी असता आणि तिच्या अंगात एक तर पाणी असता. ती पातळ भाजी सुद्धा जाता वाटाप घालून. जशी आपण पाल्याची भाजी करतो ना रवाची, तशी सुद्धा ही भाजी जाता आणि भाजी मस्त चवीक असता. पूर्वीच्या लोकांचो धंदोच असायचो ह्यो, कारण त्यावेळी काय बाजार नाही होते, बाजारात गेला चार चार भाजी आणले खाले. आपण जी आता जी लोकांना काय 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 जण म्हणतात माझ्या घरात दोन भाजी शिकतो, दुसरा म्हणता माझ्या घरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत चार भाजी शिकतो. तर त्या चार भाजयेत काय नसा इतक्या ह्या एका भाजयेत असा, म्हणजे त्याचो गुणधर्म असा. तुम्ही मुद्दाम खाऊन बघा, कारण पूर्वीच्या लोकांका ना शेताची सवय होती, येऊन जाऊन उठान जाईत खंय तर शेतात आपल्या, बाकी त्यांका असा बाजार हाट असा काय माहिती नाही होता. मग ते बायका जरी गेली, त्यांचे पुरुष जरी गेले ना तरी येतानाही मुठभर तरी हातासून भाजी घेऊन यायची, कसली ना कसली. आणि तीन महिने तर ह्या भाजयेत पुरे जायचे. चार मी धरलोय ना तीन महिने धरतो तरी आल्या पाल्याची भरडा रुजलेली भाजी खाऊन त्यांचे दिवस जाय. आणि पैसो अडको त्यावेळी नाही होतो इतको, कष्टाची कामं असायची, मरे मरे शेती करूची लागा. सकाळी उठान शेतात गेले का रात्री कधी त्यांका घर मिळा, म्हणजे थंडीत पावसात असे ते वनवन करीत शेतीच्या ह्याच्यात कामात. आणि असल्या भाजीनी त्यांका उभारो मिळा, ताकद मिळा. तसा आता नाही असा खत पाणी घातलेले, फवारणी केलेले, औषधा मारलेले भाजी असत, त्यांचो काही उपयोग नसता. आम्ही म्हणतो चार भाजी, दोन भाजी आणि पाच भाजी.
आणि ह्या भाजीक जास्त काय लागणार नाही. बघा, मी साहित्य घेतलंय. ह्याच्यातला खोबरा मी किसून घेतलंय, माका जितक्या हव्या तितक्या. हे दोन कांदे घेतलंय, हिरवी मिरची आणि तेल. या भाजीक पाणी पण लागणार नाही. अशी साधी सोपी भाजी तुमका जर गावली तर तुम्ही मुद्दाम हाडा आणि करा. मी आता चिरून घेते आणि फोडणी घालताना तुमका दाखवते. चला तर करूया कुर्डुची भाजी. कुरडूच्या भाजीसाठी मी घेतलंय कुंडला, म्हणजे मातीचा भांडा. ह्या बघा, या मातीचा भांडा असा आणि या मातीच्या भांड्यात ही कुर्डुची भाजी अतिशय सुंदर अशी लागतली, चवीक आणि ती आपल्या आरोग्याक पण बरी. तर मी आता ह्याच्यात घालते तेल. अगदी साधी आणि सोपी. पूर्वीची माणसं ह्याच्यात तेल बिल काय घालीत नाही, फक्त कांदो खोबरा असला तर आणि मिरसांगेचो तुकडो इतक्याच घालीत. आता आम्ही असा मनान आपला घालूया आणि चविष्ट करूया. मी आता फोडणीक टाकतोय मिरची. एका जास्त हराळ फराळ असा काय लागणार नाही, एकदम साधी आणि सोपी. फक्त ह्याच्यात मात्र गुणधर्म मात्र खूप असतो हा, भाजी साधी असली तरी. या भाजी नको कधी जिरा मोहरीची फोडणी, नको हळद. हळद तर या भाजीक आम्ही घाललो नाही, कारण लाल भाजी आपण करतो ना तशीच ती चवीक सेम असता. या मातीच्या भांड्याचो गुणधर्म हा, चारकन आवाज येणार नाही आपल्या ॲल्युमिनियमच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यात फोडणीचो आवाज येतात चारकन, कारण ही भांडी तशी असतात शांत, पूर्वीच्या लोकांसारखी. पूर्वीचे लोक कशी शांत असायची स्वभावान. म्हण असा एक पूर्वीच्या लोकांची म्हण असा, देव देता आणि निरंकार पाठ घेता, पूर्वीची माणसं म्हणत. कारण कसं आपल्या वसरेक असा आणि आपणाक ता दिसणार नाही. कारण निसर्ग म्हणजे देव, देवान आपणाक भरभरून दिलेला त्या निसर्गात, फक्त आपणाक ती ओळखान खावची माहिती होई. कारण ती आपणाक ओळखाकच जर इली ना, समजा एखादी भाजी म्हणजे या निसर्गाबद्दल म्हणजे या भाज्यांबद्दलच बोलतोय मी, आपणाक ओळखाकच इली ना तर आम्ही खातलो कसो. अशी ती पूर्वीची माणसं म्हणत प्रत्येक वेळेक असा काहीतरी उदाहरण देत. तर जा माका माहीत होता तर मी तुमका सांगले आणि तुमका माझी गोष्टी आवडतात. मी ज्या काय समजावून सांगतोय त्या तुमका भरपूर आवडता आणि तुमचे जे कमेंट असतात ना ते माका वाचूक आवडतात. तर जा काय माका माहिती हा ना, मी माझ्या पणजेकडसून ऐकलंय तर तुमका मी सांगतोय माझे अनुभव. माका तर सांगताना बरा वाटता.
तर ही भाजी मी फोडणी घातली, का पाणी लागणार नाही, याच्यात पाणी घालायचं नाही कारण या भाजीत पाणी असतं. मी याच्यावर आता झाकण ठेवते, त्याच्यात मी मीठ घालूक नाही असं. ही आटली ना म्हणजे थोडी कमी झाली का आपण मीठ घालूक बरं असतं. आणि आता जर आपण मीठ घातला तर ती खारट होण्याची शक्यता असते. तर माझी पणजी होती ना, तर आमच्याकडे लाल शोची झाडं होती, लाल पानाची बघा भाजी असतात तशी सेम तशीच ती झाडं असतात. ती वाटतात एखाद्या माणसाक ती लाल भाजी असा. माझी पणजी माझ्या घराकडे येली आणि आपली लाल पाल्याची ती भाजी म्हणान ती कुठल्यान कुठल्यान आणि गोटीत घातली आणि गोटी भरली आणि घराकडे घरात इली आमच्या आणि आमका सांगता, हो परानू तुमची लाल भाजी मी काढले हा. तर तितक्यात कोणतरी म्हटलं, अगे पणजे काढलं तरी का बघूया तरी. तर तिच्या गोटी जेव्हा बघल्यानी तर हिनं शोची झाडा लाल भाजी म्हणून काढल्या. तर तेव्हा आम्ही बघली म्हणान ती म्हटला खाणत ना भाजी, ती शोची झाडा. तेव्हा माझ्या पणजे कळा ती शोची झाडा होती. अशी पूर्वीची माणसं होती गोड अगदी स्वभावाची. तर ते माझ्या पणजेची आठवण माका कायम येता. हे बघा चरचराक लागली म्हणजे त्याच्या भाजीखाली पाणी सुटला. ही भाजी ना पातळ केली तरी सुंदर लागता भाकरी बरोबर. मगाशी तुमका मी साहित्यात माझ्या मीठ सांगा विसरलेले, तर मीठ आता मागसून टाकतोय मी. म्हणजे आधी मीठ टाकणारच नाही पण साहित्यात दाखवूक नाही होते मीठ. मीठ टाकताना कमी टाकायचा कारण ही भाजी आटता. हिरवोगार असो कलर होतो पालकच्या भाजीसारखो, म्हणजे हिरवट. ही बघा किती कमी झाली बघा भाजी, म्हणून हिच्यात पाणी घालता का नाही. बघूया भाजी शिजली काय. हा बघा पाणी सुटला आणि भाजी बघा किती झाली, परातभर भाजी चिरलेलं आहे, कमी झाली भाजी. चिरताना भाजी आणि हाडताना भाजी जास्त हाडायची आणि जास्तीत जास्त चिरायची. बरी अशी मकमकीत शिजाक होई, मग खोबरा घालू हया. आता ही भाजी शिजली आहे, ह्याच्यात मी घालतोय ओला खोबरा. आपणाक जितक्या खोबरा व्हाया तितक्या घालायचा.
आणि मस्तपैकी याच्याबरोबर भाकरी भाजायची. तुम्ही भाकरी कसलीही भाजा, भाकरी बरोबर भाजी पोटात गेली म्हणजे झाला. ही भाजी जास्त शिजवत बसता कामा नये. तिच्या अंगात जा पाणी असता त्या पाणी सुटान आटताना तिथपर्यंत ही भाजी शिजवायची, नाही तर त्याच्यातले गुणधर्म कमी होतात. कमीत कमी ही भाजी शिजवायची, कारण ही कोवळी भाजी असते आणि पटकन शिजतात. ही भाजी आता झाली, मी उतरून घेते. झाली झकडे थकडे चुलीवरचा जेवण चुलीवरचा जेवण म्हणा बोर्डे लागले. कोटींचे बंगले बांधतात आणि त्याच्यात चुली मांडतात आणि कामाक जाणारी जी बायका असतात ना ती आठवड्यासून एकदा सुटी असताना तेव्हा मुद्दाम चुलीवर जेवण करतात, आपण खातात नाही, आपल्या घरातल्या माणसांना घालतात. असे मी व्हिडिओ बघतोय म्हणून सांगतोय, चुलीवर जेवण बरा असता, आरोग्याक बरा असता आणि चवीकय बरा लागता. तर ही भाजी माझी झाली. येवा आता कुर्डुची भाजी आणि नाचण्याची भाकरी का मस्त कुर्डुची भाजी केलंय, नाचण्याची भाकरी केलंय, ती खाऊ घ्या. मी आता खाऊन बघतोय भाजी कशी झाली आधी. सुंदर एक नंबर भाजी झाली आहे. अशी भाजी कुर्डूची गावली तर घेऊन या बाजारात, आता तशी येता आणि करा अशी खावा आणि माका कमेंट करून सांगा ही रेसिपी तुमका कशी वाटली ते. आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.